माझ्या मनात काय चाललंय हे शिरसाटांना कसं कळणार? जयंत पाटील. माझ्या मनात काय चाललंय हे शिरसाटांना कसं कळणार? त्यामुळे मी भाजपमध्ये जाणार असं वक्तव्य करण्याचा त्यांचा काय उद्देश आहे हे त्यांनाच माहीत. त्यामुळे त्यांच्या वक्तव्यावर मला गरीबाला प्रश्न विचारण्यापेक्षा त्यांनाच विचारा असं म्हणत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी माध्यमांसमोर भाजप प्रवेशाच्या चर्चेवर बोलण्याचं टाळलं. इस्लामपूर येथे अयोध्येहून आलेल्या कलशपूजन कार्यक्रमावेळी आमदार जयंत पाटील माध्यमांशी बोलत होते. राम हे सर्वांचे आहेत, कोणा एका पक्षाचे नाहीत. त्यामुळे अयोध्येत राम मंदिर उभं राहत आहे याचा आम्हाला अभिमान आहे. निमंत्रणावरून वाद झाला, पण कुणाला बोलवायचे हा न्यासाचा प्रश्न आहे. पण सगळ्यांनी मंदिर उभारणीसाठी देणगी दिली आहे, कुणा एका पक्षाने देणगी दिली नाही असं ते म्हणालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये रामराज्य यावे ही जनतेची अपेक्षा आहे. रामनवमीच्या दिवशी राममूर्तीची प्राणप्रतिष्ठाना झाली असती तर आणखीन रंगतदार सोहळा झाला असता, पण लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राम मंदिर उद्घाटन सोहळा केला जात असल्याचा आरोप होत आहे. गर्दी असताना मी मंदिरात जात नाही, गर्दी कमी झाल्यावर मी अयोध्येला दर्शनासाठी जाणार आहे असंही जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे.
म्हणत असतात वेगवेगळ्या ह्याच्यात, त्यामुळं मनाने आणि शरीराने तिकडे भासवणारी लोकं मनाने इकडं पण आहेत. ते असं चालूच असतं. माणसांनी कोणी विधानं केली तर ती त्यांची ती विधानं आहेत. उलट तुम्हाला विनंती आहे की तुम्ही त्यांनाच अधिक जाऊन खोलात विचारा. मला जी माहिती नाही ती जर त्यांच्याकडून कळली तर मला जास्त आनंद होईल.
नाही, पूर्वी कसं होतं अजित.
असं राजकीय प्रवाद आहे, पण हा देशातला जो भाविक आहे तो रामासाठी एकत्रित आलेला आहे आणि त्यामुळं राम मंदिराची पूजा झाल्यानंतर जे ते आपल्या आपल्या कामाला लागतील, त्यामुळं त्याला राजकीय फायदा कुणाला होईल असं मला वाटत नाही. जरी कुणाची इच्छा असली तरी तसा राजकीय फायदा होण्याचं काही कारण नाही, कारण रामभक्त जो आहे त्या प्रत्येकाची आपली स्वतःची अशी राजकीय भूमिका आहेच.
आरोप होतोय तो कितपत योग्य आहे? एका पक्षानं अशा पद्धतीनं की राम मंदिर सगळ्यांचं आहे तर
हे मंदिर न्यासाने उभं केलेलं आहे. जगभर जे भाविक आहेत त्यांनी देणग्या दिलेल्या आहेत, या भागातल्या अनेकांनी देणग्या दिलेल्या असतील, त्या सर्वांनी मिळून त्या न्यासाला जी देणगी दिली त्यातून ते मंदिर उभं राहतं आहे आणि त्यामुळं कोणा एकाचं त्याच्यावर मालकी येण्याचा प्रश्न उद्भवत नाही आणि ते मंदिर अयोध्येत शेकडो वर्ष पुढं राहणार आहे. त्यामुळं मला वाटत नाही की याला फार महत्त्व आहे की कोण त्या ठिकाणी काय करतं आहे. मंदिर उभारलं जातं आहे याला जास्त महत्त्व आहे. इथे येणारा जो भाविक आज येतो तो रामाच्या श्रद्धेने इथे येतो. तसं अयोध्यात देखील एक पिलग्रिमेज सेंटर भविष्यकाळात होणार आहे.
आपण दर्शनाला नंतर.
काय?
रामाच्या दर्शनाला आत्ता जाणार नाही, कारण तिथं आता फार गर्दी असेल. आणि माझं पूर्वीपासून असं मत आहे की जेव्हा देव एकटा असतो, एकांत कमी गर्दी असते, त्याचे व्हिजिटर्स कमी असतात, त्यांना तिथं गर्दी कमी असते, त्यावेळी जाऊन देवाचं दर्शन हे शांतपणे घेतलं तर ते अधिक चांगलं होतं. त्यामुळे मी काहीतरी नक्की जाईन अयोध्येला. मंदिरी बघण्याची इच्छा असणारच, पण दर्शनालाही मी योग्य वेळी, आवश्यक त्यावेळी, ज्यावेळी गर्दी कमी होईल त्यावेळी जाईन.
Bureau report, SBN Marathi, Islampur.